मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मोठ्या भव्य असं श्रीनाथ केसरी एक आदत एक दुसरा मैल मैदान पार पडणार आहे आणि या मैदानासाठी MP किंग शेरा आणि बुलट ही जोडी या ठिकाणी मैदानामध्ये दाखल झाले. नमस्कार.
नमस्कार हो.
अ, काय सांगाल, कसं नियोजन झालं आहे शेराचं आणि बुलटचं?
नियोजन म्हणजे जसं या मैदानाचा बॅनर पडला तसंच आम्ही नियोजन केलेला.
हं. मग शेराबरोबर कोण पाळणार आहे या मैदानामध्ये?
तोच आमचा घरचाच आहे बुलेट म्हणून तोच पळणार आहे.
बुलट आहे का तो? आदत आहे का दुसरा आहे तो?
दुसरा आहे तो.
बुलट दुसरा आहे.
हा
मग ही गाडी याच्या आधी कधी पळवली का तुम्ही?
हा पल पळालो आहे ना, पेडगावला पण पळालो आम्ही.
हां. हं.
अजून दोन तीन मैदान झाले इकडे तिकडे पण पळालो.
मग शेरा आणि बुलट ही घरचीच गाडी पळाली होती.
हा
मग आता हे आजचं आता श्रीनाथ केसरी एवढं मोठं मैदान आहे, मग आता कसं बघताय मैदानाकडे?
हा मैदानाचं बोललं तर आता काय होईल ते होईल.
हां हां. अं, शेरा आपला बिंजोडला पण पळाला आहे ना?
हा, बिंजोडला पण मथुर बरोबर पळाला आहे, बकासूर बरोबर पळाला आहे, अजून खुटारीच्या सोन्यासोबत पण पळाला आहे तो.
हं, हं. बिंजोडला मुंबईमध्ये पळाला, म्हणजे बकासूरबरोबर पळाला आहे, मथुरसोबत पण पळाला आणि खोटऱ्याच्या सोन्याबरोबर पण पळाला आहे.
हा हा हा
बिंजोडच्या शर्यत त्यानं केलेले आहेत.
हा
आता अजून इकडं तीन फेऱ्यामध्ये कोणासोबत पळाला आहे तो?
तीन फेऱ्यामध्ये तो तिथं गोविंदा म्हणून एक कर्जतचा त्यासोबत पळालेला आणि एक कन्हैया म्हणून होता चाळीसगावचा, त्याच्यासोबत पेडगावला पळालेला.
हं. बरं, हां. पेडगावमध्ये. हां.
हा
मग आता आज एवढ्या पुऱ्या मापाचा बैल आहे शेरा, बैल नाही तर एवढी हाईट वगैरे आहे, कसं म्हणजे आता त्याचं किती वय आहे शेराचं?
हा शहराचं वय चार पाच वर्ष.
चार पाच वर्षाचं आहे. मग शेरा काय घरचा आहे का खरेदी केलेला आहे?
खरेदी केलेला आहे तो, पंजाबमधून घेतलेला.
कुठून घेतला होता? बर.
आपली माणसं आहेत एम पीमधून, त्याही घेतलेला तो.
हां. मग तो तिकडं आधी तुम्ही आणल्यानंतर ट्रेन केलाय का कसं? आ- आधीच पळत होता?
नाही, तिकडं तिकडं ट्रेन झालेला होता तो. प या मगरिया म्हणून गाव आहे, ति तिथं ट्रेन झालेला आहे तो.
पंजाबमध्ये पळत होता? हां. मग तिथं कुठल्या शर्यतीत पळत होता तो?
तो तिकडे आठ आठ वेळा पळतो, सात आठ वेळा पळतो, तेव्हा त्यांच्या इकडे फायनल होते.
हां. सात आठ वेळा म्हणजे राऊंड असतात का ते?
राऊंड असतात.
बर, म्हणजे सेकंदाच असतं त्या पद्धतीनं.
हां, सेकंदाचं नाही, आपलं बिंजोरसारखंच पण राऊंड असतो तिकडे.
हां. बर, आठ वेळा भरावं लागतंय.
हां,
आणि बुलट अं, याची खरेदी कुठनं झालेली आहे काय?
बुलेटची खरेदी पण त्यांच्या तिकडनंच झालेली आहे, त्याच केलेली आहे.
हम्म, हम्म. तिकडूनच केलेली आहे.
हां,
मग आता उद्याच्या मैदानामध्ये गट कोणता आहे तुमचा दुसामध्ये?
पहिलाच गट आहे आपला, दुसरामध्ये पहिलाच.
दुसामध्ये प- गट क्रमांक एक मध्येच पळणार.
हा
आता मैदान जर बघायला गेलं, तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी गट पासलाच टू व्हीलर आहे.
हा हा
एवढं भव्य दिव्य अशा पद्धतीचं मैदान आहे, मग कसं बघताय?
कसं बघतं म्हणजे आता काय होईल ते आपलं काय व वरतीच.
हां हां. बर, मग स्टार्टिंगला कुठंतरी लक्ष पहिलं बुलेटवर आहे.
हा
एक गट पास झालं तरी टू व्हीलर गाडी फिक्स आहे.
हा
आता याच्यावरती ड्रायव्हर वगैरे कोण असतं काय?
आमचा घरचाच मुंबईतला ड्रायव्हर आहे, संजय ड्रायव्हर ढोकेकर म्हणून आहे, तो ड्रायव्हर आणेल आमची, ते घरचीच गाडी आणतो.
हम्म. हां हां. अं, म्हणजे सातारा छकडीचा अंदाज आहे त्यांना पळवायचा.
हा, अंदाज मुंबईमध्ये आणतो ना तो, सातारा पण आणतो, रिंगी पण आणतो.
हां हां हां. बर.
हा,
आता काय सांगाल, आता एवढी लोक शहराला बघण्यासाठी या ठिकाणी येत आहे, त्याविषयी काय सांगाल?
बघण्यासाठी म्हणजे फुल क्रेज आहे सध्या.
हां हां.
आताच आलो आहे आम्ही मैदानात, खूप लोकांचा प्रतिसाद भेटला आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या आधी पण बरेच जण येऊन गेलेत.
बरोबर बरोबर.
हां.
हां हां हां. आता MP किंग शेरा म्हणून नाव कसं काय पडलं, कशी क्रेज झाली त्याची?
एम पी किंग म्हणजे तिकडे तो किंगच आहे.
बर, हां
तिकडे झाला, आमच्या मुंबईमध्ये झाला, आता फक्त इकडे बाकी आहे.
हां हां. बर, तर तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये तो आपला त्याचं नाव करतोय तो.
हां हां
तर मित्रांनो बघू शकता MP किंग शेरा आणि बुलेट घरचा साज अं, उद्या होणाऱ्या दुसाबैल मैदान गट क्रमांक एक मध्येच तुम्हाला मित्रांनो पाहताना दिसणार. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हां, धन्यवाद.